शासकीय निवासी शाळेत ‘माहिती अधिकार दिन’ साजरा. समाजकल्याण विभाग, नंदुरबार अंतर्गत शहादा येथील अनु. जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा येथे युवक मित्र परिवार, कोठली प्रवीण महाजन व घनश्याम हिरामन सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहिती अधिकार कार्यकर्ते श्री. अनिल नेरपगार तर प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक डॉक्टर एस के केदारे होते. यावेळी माहिती अधिकार दिनाचे औचित्य साधून शालेय स्तरावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. निबंध स्पर्धेत प्रथम कुमार वरुण पानपाटील, द्वितीय साहिल शिरसाठ, तृतीय युवराज पानपाटील यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. माहितीचा अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागवण्याचे लोकांचे स्वातंत्र्य असून भारतात बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा कायदा अंमलात आला. माहितीचा अधिकार हा व्यक्तीचा नैसर्गिक, मानवी आणि मूलभूत अधिकार असल्याचे जिल्हाध्यक्ष राजू शिंदे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नेरपगार यांनी विद्यार्थ्यांनी माहिती अधिकारा बद्दल अधिक माहिती घेऊन जागरूक नागरिक व्हावे असे आवाहन केले. या प्रसंगी माहिती अधिकार कार्यकर्ते घनश्याम सोनवणे, नरेंद्र निकुंभे, शरद मराठे, मनसाराम अवचित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती माधुरी बोरसे तर आभार श्रीमती अनिता बागुल यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहायक शिक्षक वाय. जे. जगदेव तसेच विद्यार्थी व बी. व्ही. जी. क्रिस्टल कर्मचारी उपस्थित होते.